नमस्कार मंडळी, मी Priyanka Bendale, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज माझा फर्स्ट vlog आहे आणि आज अक्षय तृतीया पण आहे. तर अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज फर्स्ट vlog आहे, माझा पहिला vlog असणार आहे. अक्षय तृतीयेनिमित्त मी फर्स्ट vlog आज शूट करते आहे. तर खूप छान वाटतं आहे मला. आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओ थ्रू की आम्ही पूजा कशी केली, सगळा स्वयंपाक वगैरे कसा केला, नैवेद्य कसा ठेवला, हे सगळं तुम्हाला आजच्या vlogमध्ये बघायला मिळणार आहे. आमची फॅमिली कसं सेलिब्रेट करते अक्षय तृतीया. आजचा दिवस खूप शुभ आहे आणि आपण जे काय करणार आहे आज ते अक्षय राहणार आहे, म्हणजे त्याला कधीही क्षय नसणार आहे. आपलं प्रेम, नातं, सुख हे सगळं अक्षय असू दे. मंगल दिनाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना करते मी देवाकडे. I hope तुम्ही माझा फर्स्ट vlog एन्जॉय कराल आणि तुम्ही कशी पूजा करता ते पण कमेंट्समध्ये मला सांगा. पहिल्यांदा सीझनचा आंबा खाणार आहे, आमरस खाणार आहे आणि आधी नैवेद्य वगैरे ठेवायचा आणि मग जेवण करणार. अक्षय तृतीयेशिवाय आम्ही आंबे खात नाही. आधी आम्ही आमच्या पितरांना नैवेद्य वगैरे देतो आणि मग आम्ही जेवण करतो. तुम्ही कशा पद्धतीने अक्षय तृतीया साजरा करतात हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आता इथे आमचे पप्पा पूजा करता आहेत, ते कराकेळीची पूजा करतात ते करता आहेत पप्पा. आणि नंतर मी आणि पप्पांनी मिळून आरती केली, व्यवस्थित देवांची पूजा वगैरे केली पप्पांनी, मग आरती केली, फुलं वगैरे वाहिले. हा आहे आमचा देव्हारा. आमचा देव्हारा खूप मोठा आहे. आमचे मम्मी पप्पा भरपूर करतात देवांचं आणि व्यवस्थित करतात सगळं, देवांचं पितरांचं सगळं आमच्याकडे व्यवस्थित होतं. हा आमच्या घरातला वरचा देव्हारा आहे, जिथे आम्ही राहतो, आमचं किचन वगैरे आहे. तर मग आम्ही दोघांनी मिळून आमच्या देवांची पण पूजा केली. ॲक्च्युली हे देव पुण्याला होते. आम्ही दोघं आधी जॉबसाठी पुण्याला होतो, तर मग इथे पण आम्ही वरती येऊन तसंच सगळं सेट केलं आहे, किचन देवारा वगैरे सगळं सेट केलं आहे. हे बघा, मी आता सकाळी शेगडीची पूजा केली, मग नंतर तुळशीची पूजा केली, रांगोळी वगैरे काढली, दारासमोर रांगोळी काढली, फुलं वाहिले, मग हळदीचं लेपन केलं. मग आता आम्ही स्वयंपाक करायला स्टार्ट करत होतो, तर aambyacha ras आमच्याकडे जेंट्स करतात ह्या दिवशी फक्त. तर तेजू आणि दादा मिळून करतायत aambyacha ras आणि बाकी सगळा स्वयंपाक आम्ही आता आतमध्ये करणार आहोत. ॲक्च्युली सकाळी झाला होता लवकर, मम्मींनी करून ठेवला होता बऱ्यापैकी. मी बाहेरचं सगळं करत होती, रांगोळी वगैरे सगळं. आता ताई पण आल्या होत्या आमच्या, ह्या लहान्या ताई आहेत आमच्या. आणि मग आम्ही आता puranpoli करतोय. आमच्या श्रद्धा ताई आहेत, 2 नंबरच्या ताई.
तर आम्ही मिळून आता puranpoli, साधी पोळी वगैरे करतो. सगळेच puranpoli नाही खात आमच्याकडे, तर मग थोड्या साध्या पोळ्या पण कराव्या लागतात, चपाती करावी लागते. आणि इथे साजरी आहे आणि तिची दीदी, सगळ्या ह्या आमच्या ताईंच्या मुली आहेत. माझ्या सगळ्या पुतण्या आहेत ह्या तिघी आणि साजरी. तर ते मस्त एन्जॉय करता आहेत एकत्र. आता आम्ही इथे नैवेद्यासाठी तयारी करतो आहे. आमचे 3 पित्र आहेत, आमच्या मोठ्या मम्मी, आजी आणि बाबा. तर मग आणि इथे आगारी पण टाकतो आम्ही. तर इथे घास टाकावा लागतो, तर आधी आगारी पेटवली, मग इथे सगळे पाया पडून घेत आहेत नैवेद्याच्या. आता इथे घास काढणार आणि मग तो अर्पण करणार पित्रांना. हे पप्पा आजी बाबांचा टाकता आहेत. व्यवस्थित आम्ही तूप, दूध वगैरे सगळं टाकतो, अक्षदा वगैरे टाकतो, हळदी कुंकू हे सगळं आम्ही पूजा करतो व्यवस्थित करून. आता दादा मोठ्या मम्मींचं करता आहेत. हे आमचे 2 नंबरचे दादा आहेत, लहाने दादा आहेत. आणि आम्ही एक एक करून पूर्ण फॅमिली मेंबर्स सगळे पाया पडणार आहे आता. हे आमच्या लहान्या ताईंच्या मुली आहेत, हे आमच्या मम्मी आहेत, माझ्या सासू आई. हे तेजू आहेत माझे मिस्टर. 2 नंबरच्या ताई आहेत. ही मी पूजा केली. ही मधल्या ताईंची मोठी मुलगी आहे दीदी. हे आमचे मोठे दादा आहेत. ह्या मोठ्या ताई आहेत आमच्या. ही आमची सगळ्यात मोठी दीदी आहे, मोठ्या ताईंची मुलगी. ही मोठ्या ताईंची लहानी मुलगी आहे. हे सगळं झाल्यावर आम्ही देवाला पण नैवेद्य ठेवला, कराकेळीवर पण नैवेद्य ठेवला, पितरांना व्यवस्थित aambyacha ras, puranpoli हे पूर्ण जो काही नैवेद्य होता तो व्यवस्थित ठेवला. आमच्याकडे सगळं व्यवस्थित होतं देवांचं, पितरांचं. हा आमच्या वरच्या देव्हाऱ्याला पण ठेवून दिला नैवेद्य. मग ताई आणि मी आम्ही इथे पूजा करायला आलेलो, नमस्कार केला आणि पितृस्तोत्र वाचलं होतं आम्ही इथे येऊन. आणि त्यानंतर आम्ही असं सेल्फी काढला होता देवांसोबत, एक फोटो काढू म्हटलं, मग फोटो काढला. मग आम्ही बसलो जेवण करायला. असं आम्ही सगळे खाली हॉलमध्ये बसलेलो जेवायला एकत्र. आधी आमचे जेंट्सला आणि मुलांना वाढून दिलेलं, मग नंतर आम्ही जेवण केलेलं. वाढून दिल्यावर मग आम्ही बसलेलो सगळे. इथे मम्मी वरती बसल्या टेबलवर, त्यांना खाली बसता नाही येत.
साजरी मध्ये मध्ये करते, ती व्यवस्थित जेवण नाही करत पण मध्ये मध्ये करते.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता थोडासा आराम करणार आहे आणि मला काहीतरी खरेदी करायचं आहे आम्हाला, तर तुम्हाला vlogमध्ये समजेलच ते की काय खरेदी करणार आहे. मी तुम्हाला दाखवेल, थोडेसे क्लिप्स घेऊन ठेवेल मी तुम्हाला दाखवायला आणि मग ते घरी घेऊन आली की मग दाखवते तुम्हाला काय आणलं आहे आज. आज असं म्हणतात की सोनं चांदी किंवा एखादं काहीतरी छान असं घ्यायला पाहिजे आपण. शुभ मुहूर्त असतो, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, तर मग बघू आपण घेऊ काहीतरी. मी काही डिसाईड केलं आहे तर ते मिळालं तर खूप चांगलं आहे, खूप छान होईल ते मिळालं तर. आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी काय घेतलं आहे ते. तुम्ही पण शेअर करा की तुम्ही काय खरेदी केली ह्या दिवशी. I hope तुम्ही समजून घ्याल की माझा आजचा पहिला व्हिडिओ आहे, माझा पहिला प्रयत्न आहे व्लॉगिंगचा, तर मला आशा आहे तुम्ही समजून घेणार आणि असंच प्रेम राहू द्या, अशीच साथ राहू द्या तुमची, याची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच डेली vlogs घेऊन येत राहील तुमच्यासोबत आणि त्याच्यासोबतच किचन रेसिपीज पण घेऊन येत राहील.
तर हे बघा, आम्ही संध्याकाळी आलो होतो ज्वेलर्सच्या दुकानात आणि घेतलं आहे जे काय घ्यायचं. आणि तितक्यात ताई दादा पण आले आणि त्यांनाही दाखवलं आम्ही घेतलेली वस्तू चांदीची. मग नंतर आम्ही गंगेवर आलो होतो, Nashik ला नदीवर, गोदावरी नदीवर गंगेवर आलेलो असंच फिरायला म्हणून. खूप छान वाटतं इथे, खूप सुंदर वातावरण होतं. तुम्ही कधी Nashik ला आले तर नक्की इथे या. तर आम्ही थोडंसं असं इथे रिलॅक्स होण्यासाठी आम्ही बसलो पूर्ण फॅमिली. छान वाटतं, खूप छान वाटतं. सगळेजण असे छान एकत्र राहतात, बसतात. हे पूर्ण खूप सुंदर आहे वातावरण, खूप छान आहे. रात्रीचं एकदम बघण्यासारखं असतं, खूप छान नजारा असतो इथे बघण्यासारखं, पूर्ण लाइटिंग वगैरे आणि ते वाहतं पाणी, इतकं सुंदर वाटतं. पप्पा सांगत होते तो जो पूल दिसतो आहे तो विक्टोरिया राणीनी बांधला आहे हे सांगत होते पप्पा. मग साजिरीला थोडंसं पाण्यात खेळवलं. हे ramkund आहे ॲक्च्युली. तर मग साजिरीला पाणी खूप आवडतं, खूप जास्त आवडतं खेळायला. तर आता मम्मी पप्पा तिला घेऊन फिरता आहे सोबत.
हा स्वच्छ आहे. चालेल, चला. माझे.
असते असं होता.
हा.
ganga घाट, ramkund.
काय आहे? ramkund. छान वाटतं एकदम, है ना, मस्त वाटतं. माऊ किती मम्मा मे.
साजिरीला खूप छान वाटत होतं. इतकं जास्त पाणी होतं इथे, इतकं जास्त पाणी. ती मम्मम म्हणते पाण्याला, तर इतकं मम्मम होतं तिच्यासाठी इथे.
कुठे?
खूप मजा वाटत होती तिला.
हा, इथे दुतोंड्या मारुती आहे ना.
ते मम्मी रिलॅक्स उभे आहे तिथे. दूध ओंड्या मारुती आहे एक्झॅक्ट मम्मींच्या मागे. ते मारुतीची मूर्ती आहे, हनुमानजीची मूर्ती आहे. दूध ओंड्या मारुती म्हणतात ॲक्च्युली.
जे जे बाप्पा काय करते मग? जे जे बाप्पा
जय जय बाप्पा करते साजिरी. नंतर आम्ही इथे दिवे घेतले होते सोडायला पाण्यामध्ये. खूप प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. आमचा अक्षय तृतीयेचा दिवस खूप सुंदर गेला. खूप छान वाटलं दिवे सोडल्यावर. तिथे ॲक्च्युली दिवे विकतात, तर आम्ही घेतले होते प्रत्येकाने. मम्मी पप्पांचा पण होता, पण आम्ही व्हिडिओ नाही काढला तिथे पाण्यामध्ये. मम्मी पप्पांनी सोडून दिलं दिवे. मग आम्ही पाण्यात जाऊन काढलेला व्हिडिओ. जय जय बाप्पा करते साजिरी. हे बघा, बराच लांब गेलेला साजिरी आणि तिच्या पप्पांनी सोडलेला दिवा बराच लांब गेलेला.
आहे
आणि नंतर आम्हाला ताई आणि दादा परत जॉईन झाले होते इथे
एकमुखी. हो का?
ramkund वर. ते पण आले होते, दर्शन वगैरे घेतलं त्यांनी. मग नंतर आम्ही सगळे दूध प्यायला गेलेलो. इथे आरकेवर खूप सुंदर दूध मिळतं, आटवलेलं दूध. तर आम्ही तिथे गेलेलो. सगळे छान दूध एन्जॉय करताय. हे दूध पण खूप सुंदर होतं. आम्ही हाफ ग्लास घेतला होता सगळ्यांनी, कारण जेवण पण करायचं होतं ॲक्च्युली घरी जाऊन. मग आम्ही दूध वगैरे घेतलं. इतकं सुंदर दूध होतं, खूप छान होतं आरकेचं दूध. आणि मग आम्ही परत सगळे निघालो घरी जायला. हे एकमुखी दत्त मंदिर आहे. मग आम्ही इथे येऊन दर्शन घेतलं होतं सगळ्यांनी. छान थोडं 5 मिनटं बसलो सगळे आणि परत निघालो.
हॅलो, आम्ही आता जाऊन आलो आहे. चांदीची वस्तू पण खरेदी केली आहे आणि आम्ही थोडंसं गंगेवर पण फिरून आलो. आम्ही Nashik ला राहतो, तर आम्ही गंगेवर पण फिरून आलेलो आहे. आणि तुम्हाला आता दाखवते मी काय घेतलं आहे. ही अशी चांदीची लक्ष्मी घेतली आहे, चांदीची मूर्ती घेतली आहे आजच्या दिवशी. खूप छान वाटलं. आज खूप महत्त्व असतं विष्णू भगवानांचं, लक्ष्मी माताजीचं खूप महत्त्व असतं, म्हणून म्हटलं आजच्या दिवशी आपण लक्ष्मीची मूर्ती घेऊया. आम्हाला कधीची घ्यायची होती, तर म्हटलं मग आज घेऊया. आज मुहूर्त लागला तर आज घेतला. आता मी याला मस्त अभिषेक करणार आहे, पंचामृतचा अभिषेक करणार आहे, कुंकुमार्चन करणार आहे, तर ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
मी इथे पंचामृत घेतलेलं आहे. बघा, महालक्ष्मीची मूर्ती पण अशी ठेवून घेतली आहे मस्त फुलांमध्ये. आता तिचा अभिषेक करायचा आहे आपल्याला महालक्ष्मीचा. आणि असं साधं पाणी पण घेतलं आहे अंघोळ वगैरे स्नान घालायला.
बरोबर.
बस.
मयि श्री श्रयतां यशः कर्दमेन मालिनीम् आपथानि चिक्लीतवस मे गृहे निज आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीम् आवह ताम आवह जातवेदो कामः सततं जपेत्। पद्मानने ऊरु पद्माक्षि पद्मसम्भवे त्वं मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदायी गोदायी धनदायी महाधने.
अशा प्रकारे मी महालक्ष्मी मातेचा अभिषेक केला आणि कुंकुमार्चन केलं. रात्रभर असंच ठेवणार मी महालक्ष्मीच्या मूर्तीला आणि मग उद्या स्थापना करेल मी छान आंघोळ वगैरे घालून. आजचा vlog थोडासा मोठा झाला त्यासाठी सॉरी. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.